नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण गौराईसाठी नथ बनवतोय. तर इथे बघा खूप सुंदर अशी लोटस विथ महाराष्ट्रीयन नथ आपल्या गौराईंसाठी बनवली आहे नाकातून घालण्यासाठी. तर इथे बघा साहित्य काय घेतलंय, इथे 30 गेजची तार घेतलेली आहे, त्यामुळे नथ काळी पडणार नाही. आणि ही जी आहे तर 22 गेजची तार आहे आणि इथे तुम्ही बघू शकताय 15 सेंटीमीटर एवढी तार घेतलेली आहे. आणि ही तार आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे थोड्याशा अंतरावरती. एक साईडला जास्त तार ठेवायची आहे आणि एक साईडला कमी तार ठेवायची आहे. जास्त तार आहे तर त्या साईडला आपण डिझाईन करणार आहोत आणि कमी तार आहे तर ती आपल्याला नाकातून घालण्यासाठीची तार आहे. तर इथे आपण 30 गेजच्या तारेमध्ये 5 mmचा मोती टाकून घेतलाय आणि त्याच्यानंतर आपल्याला 0 mmचा एक गोल्डनचा मणी टाकायचा आहे. आणि आपल्याला बघा कसं फ्लावर बनवायचं आहे, तर आपण याचं फ्लावर बनवणार आहोत. बघू शकताय शेवटी त्याच्या टोकाला आपण मोती नेला आणि नंतर ना फक्त गोल्डनचा मणी वरती सोडला आणि मोतीच्या वरून खाली अशी तार काढलेली आहे आणि हळूहळू करून ही तार ओढून घेतलेली आहे. आणि जी आपली मेन 30 गेजची तार आहे तर ती साधारणतः 50 ते 55 सेंटीमीटर एवढी तार घेतलेली आहे ती. आता आपल्याला पहिला मोती जसा आपण टाकला तर तसाच येथे बघा दुसरा मोती देखील टाकायचा आहे. तुम्ही बघू शकताय इथे 5 mmचा मोती टाकला, त्याच्यानंतर गोल्डनचा मणी टाकला आणि ही पद्धत बघा आता. तर इथे 2 मोती ओवून घेतले, आता तिसरा मोती ओवून घेते आणि असे करून आपल्याला साधारण 10 मोती ओवावे लागणार, का तर त्याच्यामध्ये आपण एक कुंदन घालणार आहे, तर त्या कुंदनला पूर्ण व्यवस्थित बसावं त्याच्यासाठी आपल्याला इथे 10 मोती घालून घ्यावे लागतील. तर इथे बघू शकताय मोत्यांमध्ये आपल्याला जास्त अंतर ठेवायचं नाहीये, जवळजवळ मोती व्यवस्थित बोटांमध्ये पकडायचे आहेत आणि अंतर कव्हर करून घ्यायचं आहे. थोडासा देखील आपल्याला दोन्ही मोतींच्या मध्ये अंतर ठेवायचा नाही. आणि तुम्ही बघू शकता आता तशाच पद्धतीने मोती ओवून घेते. तर आपल्याला असे सगळे मोती छान असे ओवून घ्यायचे आहेत. आपल्या खास गौराईंसाठी आपण स्वतः आपल्या हाताने नथ बनवू शकतो. तर ते बघा 4 मोती ओवून घेतलेत आणि तशाच पद्धतीने ते 10 मोती ओवून घेतले आणि त्याच्यामध्ये आता हे जे आपलं कुंदन आहे तर ते कुंदन व्यवस्थित पॅक करून घेते. तर ते बघा आपण शेवटी थोडीशी तार शिल्लक ठेवली होती आणि तार शिल्लक नसली तरी काही प्रॉब्लेम नाही, फक्त आपल्याला ते त्याच्यामध्ये असं पकडायचं आहे आणि पूर्ण जो आपलं कुंदन आहे तर त्याला बरोबर राऊंड होतील असे मोती आपण लावून घेतलेत. आणि बघू शकता आता पॅकिंग कशी करते.
तर आपल्याला दोन मोती जवळजवळ करायचे आणि दोन्ही मोतीला ही तार रॅप करून घ्यायची. त्याच्यानंतर प्रत्येक मोतीला ही एक एकदा रॅप करून घ्यायची आहे. याला म्हणतात मोती बांधून घेणे. तर येथे हे मोती बांधून घेते मी, प्रत्येक मोती बांधून घेते आणि कुंदन आहे तर ते पॅक केलेलं नाही. तर इथे साईडचं जे आपलं लहान मोतींचं चक्री होतं तर ते निघायला होतं कुंदनचं, तर मी बोटांमधून कोणतंही लूज केलेलं नाही. जे जे माझ्या हातात मोत्यांची माळ आहे तर ती देखील मी सोडली नव्हती आणि कुंदन सोडलं नव्हतं आणि कुंदनच्या साईडची लहान मोत्यांची माळ आहे ती देखील सोडली नव्हती. तसंच पद्धतीने मी ते कुंदन जे होतं ते पॅक केलं. थोडंसं निघायला होतं तर ते लगेच बसवून घेतलं, त्याच्यामुळे ते पॅक झालं. नसेल तर नंतर पूर्ण गुंता झाला असता. तर थोडासा कधी प्रॉब्लेम आलाच तर तसा ॲडजस्ट करायला तुम्ही देखील शिका. तर इथे मी दोन्ही साईडहून पॅक करून घेतलं बोलत बोलत. आपले मोती आणि कुंदन दोन्ही साईडनी पॅक केले म्हणजे ते निघणार नाहीत. आता मोती आणि कुंदन वेगळं होणार नाही, त्याच्यामुळे वरून खालून आपण आता तार पॅक करतो तेव्हा होणारच आहे, त्याच्यामुळे मी दोन ठिकाणी त्याला पॅक केलेलं आहे. आणि आता बघा जी आपली एक्स्ट्राची जास्त तार आहे तर त्या साईडला इथे आपण छान अशी डिझाईन बनवणार आहोत. तर इथे मी कशा पद्धतीने पॅक करते बघा. फक्त मोती आणि तार जे आहे तर त्यांच्यामधून ही तार राऊंड करून घेते आणि मोती आणि कुंदन असल्यामुळे जे आपण रॅप करतो तार ती झाकून जाते, कुठेही दिसत नाही. मोती आणि कुंदनच्या मध्ये झाकून जाते आणि खालून आपल्याला जी तार आहे बेस तार तर ती येणारच आहे पॅकिंगसाठी. तर हे बघू शकताय खूप छान पद्धतीने पॅक करून घेतलं आणि त्याच्यानंतर एक लोटस टाकून घेतला आहे. लोटसला फक्त वरती आणि खालती वेज असतात, साईडने वेज नसतात, तर त्या वेजांमधूनच आपल्याला छान असं हे लोटस पॅक करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल कशा पद्धतीने मी पॅक करून घेते. खूप सुंदर अशी ही नथ आपली बनणार आहे, महाराष्ट्रीयन नथ आपली तयार होणार आहेत आणि गौराईंसाठी अतिशय सुंदर ह्या नथ दिसणार आहेत. खूप मोठ्या छान वाटतात गौराईंसाठी नथी. आपण मोठ्या नथी गौराईंसाठी बनवू शकतो. आता तुम्ही देखील घरी स्वतःच्या हाताने गौराईंसाठी खूप सुंदर अशा नथ बनवू शकता. तर हा व्हिडिओ बघा आणि आपल्या सुंदर गौराईंसाठी सुंदर अशा नथ तुम्ही देखील तयार करा. तर इथे बघा वरती मी पॅक केलं, त्याच्यानंतर खाली देखील पॅक केलं. आता आपल्याला राऊंड बनवून घ्यायचं आहे खाली, म्हणजे व्यवस्थित ते पॅक होईल. तर लोटस पॅक करायला जास्त वेळ नाही लागत, वरती आणि खालती आपण दोन दोन वेळेस जर पॅक केलं तर ते व्यवस्थित छान असं पॅक होतं. त्याच्यानंतर तारेमध्ये आता हे जे आपण 5 mmचे मोती घेतले होते तर येथे मी तेच मोती वापरते आणि जर तुम्हाला लहान नथ करायची असेल तर तुम्ही लहान मोती वापरले तर लहान नथ होऊ शकेल. आणि मधलं जे लोटस आहे ते जरी स्किप केलं तुम्ही तरी चालेल.
ते लोटस न घालता डायरेक्ट आपण हे येथे मोती घातले तरी देखील आपली नथ लहान आणि छान होईल. परंतु येथे मला पर्सनली मोठ्या नथी खूप आवडतात, त्याच्यामुळे मी मोठी नथ बनवत आहे. तर 6 मोती याच्यामध्ये ओवून घेतले आणि त्याच्या एक राऊंड करून घेतला, राऊंडला एक पीळ मारला म्हणजे छान असा राऊंड तयार झाला. आणि त्याच्यामध्ये एक 8 mmचा क्रिस्टलचा मणी टाकला आणि तुम्ही बघू शकता तिन्ही साईडनी मी त्याला छान असं स्टार बनवलेले आहे. तार बघू शकताय, दोन दोन मोत्यांच्या मधून तार घेतली आणि 3 वेळेस 2 मोत्यांच्या मधून तार घेतल्यानंतर छान असं स्टार तेथे तयार झालं आणि ते मोती देखील पॅक झाले. आणि त्याच्यानंतर ना येथे एक मोती टाकून घेतला आणि आता हे जे कॅप आहे ते कॅप टाकलाय, 8 mmचा क्रिस्टलचा मणी टाकलाय, त्याच्यानंतर आणखी एक 8 mmचा मणी टाकला आणि ते छान अशी डिझाईन करून घेतली. आणि आता सगळ्यात शेवटी लॉरियल्स टाकणार आहे. तर बघू शकता अतिशय सुंदर ही नथ दिसत आहे. एक्स्ट्राची तार कट करून घेते आणि आता आपल्याला इथे राऊंड करून घ्यायचं आहे, जे की आपण नाकातून तार जी येते आपण घातल्यानंतर न, तर ती तार फिक्स करण्यासाठी येथे बघू शकताय राऊंड करून घेतलाय आणि त्याला वरच्या साईडला टक केलंय. आणि आपली जी नथ आहे तर ती पूर्ण होत आलेली आहे. तर आता लॉरियल्स टाकूया. येथे मी व्हाईट लॉरियल्स रेडीमेड होते तर ते टाकते, किंवा तुम्ही कलरचे लॉरियल्स बनवून देखील टाकू शकता, परंतु ते मी होते आधीचे तर तेच टाकून घेते. 4 ते 5 लॉरियल्स येथे टाकून घेतलेले आहेत. नथ मोठी आहे त्याच्यामुळे मोठ्या मोतींचे लॉरियल्स येथे यूज केलेले आहेत. आणि एक्स्ट्राची तार जी आहे तर ती कट करून घेऊया. आणि जो आपला दांडा आहे आणि नथ आहे तर त्या दोन्हीला देखील व्यवस्थित नथेचा आकार द्यायचा आहे, दांड्याला देखील आणि नथीला देखील. आणि आता हे बघू शकता तुम्ही आपली खूप म्हणजे खूप सुंदर अशी नथ आपल्या गौराईंची तयार आहे. तर तुम्ही कधी बनवताय तुमच्या गौराईंसाठी नथ? मी तर माझ्या गौराईंसाठी नथ बनवलेली आहे आणि पर्सनली मला देखील खूप आवडलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि तुम्ही देखील बनवा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही देखील अशा छान छान नथी आपल्या गौराईंसाठी बनवा. व्हिडिओ बघितल्यामुळे धन्यवाद.